Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यातील शेतकऱ्यांच्या तक्रारीवर मनसेची तातडीची कारवाई, कृषी अधिकाऱ्यांची सकारात्मक भूमिका. जत तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांनी उर्वरित युरिया खत खरेदी करताना कृषी दुकानांमध्ये लिक्विड खताच्या बाटल्या घेण्याची सक्ती होत असल्याच्या तक्रारी केल्या होत्या. या तक्रारींची गंभीर दखल घेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या जत तालुका शाखेने तातडीने पुढाकार घेत जत येथील कृषी अधिकारी टोणेसाहेब व कदमसाहेब यांच्यासोबत बैठक आयोजित केली. या बैठकीमध्ये शेतकऱ्यांना युरिया खताच्या पोत्याबरोबर लिक्विड खत घेण्यासाठी जबरदस्ती केली जात असल्याची माहिती सविस्तरपणे मांडण्यात आली. मनसेचे जत तालुका अध्यक्ष कृष्णा कोळीसर व जत शहराचे उपाध्यक्ष शरद चव्हाण यांनी कृषी अधिकाऱ्यांकडे हा मुद्दा ठामपणे मांडत यावर त्वरित कार्यवाही करण्याची मागणी केली. कृषी अधिकाऱ्यांनी या तक्रारीची गांभीर्याने दखल घेत शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारची सक्ती केली जाणार नाही असे स्पष्ट सांगितले. त्यांनी आश्वासन दिले की तालुक्यातील कोणतेही कृषी दुकान शेतकऱ्यांना लिक्विड खत घेण्यासाठी बळजबरी करणार नाही. मनसेच्या प्रतिनिधींनी स्पष्ट इशारा दिला की अशा प्रकारच्या सक्तीचा पुनरावृत्ती झाल्यास संबंधित दुकानांवर तातडीने कार्यवाही करण्यात यावी. तसेच शेतकऱ्यांनी अशा कोणत्याही प्रकारच्या त्रासाला सामोरे जावे लागत असल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांशी थेट संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले. या बैठकीमुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले असून कृषी खात्याच्या सकारात्मक भूमिकेबद्दल शेतकरी वर्गात समाधान व्यक्त होत आहे.
ते तुम्हाला म्हणता आलं नाही की हे कर्तव्य नाही, म्हणून मी साहेबांना कॉल केला.
नाही, ठीक आहे.
हा, म्हणजे मा- मा- माझं काय हे होतं ते कळलं असेल. मी अचानक जर म्हटलं तर एक एक सांगतो आणि एक दुसरा सांगतो असं
ते तुमच्या बरोबर आहे सोडा, त्याचा विषय नाही.
नाही नाही सोड.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.